आजची मोठी बातमी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलेल्या शेतकऱ्यांविषयीच्या बेताल वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथे अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आला या निषेध आंदोलनात तालुक्यातील शेकडो शेतकरी आणि शेतकऱ्यांची मुलेही मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती यावेळी जिल्हाध्यक्ष आबासाहेब भोसले पाटील महिला जिल्हाध्यक्ष वनिता शेडके करमाडचे सरपंच गणेश मुळे उपसरपंच सुनील तारो तसेच रमेश आघाडी कल्याण नाना उकिरडे रावसाहेब भावले आणि श्री कुलकर्णी यांचीही उपस्थिती होती शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कुणीही करू नये असा कडक इशारा यावेळी देण्यात आला संघटनेने स्पष्ट केलं की शेतकऱ्यांचा अपमान सहन केला जाणार नाही आणि जर पुन्हा असं वक्तव्य केलं गेलं तर याहून मोठं आंदोलन उभारण्यात येईल पण शेतकरी भिकारी नसून तो स्वतः भिकारी आहे आणि त्यांनी जे शेतकरी जे होत आहे ते स्वतःच्या अंगावर आहे ते बापूस म्हणणार आहे खाण्याचा तो तर काही उपाशी राहणार नाही तर शेतकरी होतो तर त्याला खायला भेटेल ना त्या हिशोबानं त्यांनी चुकीचं व्यक्त केल्याने त्यांचा जाहीर निश्चित करतो अखिल भारतीय बळीराजा संघटना छत्रपती संभाजीनगर आज या ठिकाणी माझे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी दोन तीन दिवसापूर्वी एका सभेमध्ये शेतकऱ्याचा फार मोठा अपमान केला आणि सांगितलं की आमचा शेतकऱ्याचा बाप मोदीच आहे परंतु शेतकऱ्याचा बाप मोदी नसून शेतकरीच हा शेतकऱ्याचा बाप आहे त्यांनी सांगितलं की तुमच्या हातातला जो मोबाईल आहे डबडं ते, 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 उपए, ते सुद्धा मोदीचं आहे त्याच्यानंतर दुसरं सांगितलं तुमच्या अंगावरचे जे कपडे आहे ते सुद्धा मोदीचेच आहे ते सहा हजार रुपये शेतकऱ्याला आम्ही खात्याला टाकतो ते सुद्धा मोदीचेच आहे मला हे म्हणायचं आहे की जर पुरवठा मंत्री सात वेळा तो आमदार झाला आणि कोणाच्या बळावर जो आमदार झाला शेतकऱ्यांनी त्याला मतदान केलं आणि शेतकऱ्याच्या बळावर जो आज आमदार आहे आणि शेतकऱ्याला तो अपमान अपमानित करतो अशा प्रकारे बैराजा संघटने ठिकाणी बमनराव लो लोणीकरांचा जाहीर निषेध करतो दुसरं सांगायचं सा म्हणजे असं की आम्ही शेतकरी एक खताची बॅग घेतो त्याच्यामागं आम्ही जी एस टी भरतो जे कपडे आम्ही खरेदी करतो त्याच्यामागं जी एस टी भरतो अशा प्रकारे शेतकरी एका कुटुंबातून पुरा गावातून लाखो रुपये जी एस टी मोदी शासन जमा करतं आणि सजार जर इश्यू केला तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे सोळा रुपये पंच्याहत्तर पैसे रोज पडतो शेतकऱ्याला सहा हजाराचा जर शेतकऱ्याचा अमाप पैसा जीएसटी मार्फत शासनाला आम्ही या ठिकाणी जमा करतो आणि मोदी मोदी आमचा बाप नाही आहे आमचा शेतकरी हा बाप आहे तुझा बाप आहे तो मोदी आमचा नाही आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बलराजा संघटनेतर्फे बमनराव लोणीकरांचा या ठिकाणी करमाडवाश्यातर्फे पंचक्रोशी शेतकऱ्यातर्फे तरुण युवकातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो जाहीर निषेध करतो तुम्ही जर निश्चित करताय पुढे मी असा इशारा देऊ शकतो बळीराजा संघटनेतर्फे जर विधानसभेमध्ये काल काँग्रेसचे माझे विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभा गाजवून टाकली की जोपर्यंत बबनराव लोणीकर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही विधानसभेचं कामकाज होऊन देणार नाही अशी गोष्ट काल झाली परंतु सत्ताधारी पक्षाला माज आलेला आहे भारतीय जनता पार्टीचे जे रोड लोणीकर आहे त्याच्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा शेतकऱ्याचं जे आम्ही पैसा देतो मला त्यांना सांगायचं कुकुकळे हे शेतकऱ्याचे आम्हीच करतो साखरपुडे आम्हीच करतो दावे आम्हीच करतो आणि शेतकऱ्याला आम्हीच पैसे देतो बाबा कोकाटे साहेब तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत कर्जमाफी काय दिली तुम्ही कृषी मंत्री आहात तुम्ही ज्यावेळेस सत्तेवर आलात आणि सत्तेवर येऊन लोकांना बोलता बळी पाडलं आणि लाडक्या बनेला चॉकलेट दाखवलं आणि आज या ठिकाणी शेतकऱ्याला तुम्ही हिनवता दर कोणी शेतकऱ्या जर याचा प्रयत्न करीत असेल तर मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी देऊ सातबारा कोरा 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 करू पण कर्जमाफी नाही पीक हिमाही नाही आणि जून महिन्यामध्ये शेतकऱ्याचे काम असतात आणि अशा कामा निमित्त शेतकऱ्यांना पैशाची गरज असते परंतु एकही पैसा शेतकऱ्यांना या शासनाने दिलेला नाही म्हणून आम्ही बोलणार राजा संघटनेतर्फे या ठिकाणी शासनाचा निषेध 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 करतो संघटना त्यांच्या वतीने मी कपडे त्यांना काही निषेध करतो आमच्याकरता कपडे आमचे काय काय द्यायला बरं शेतकरी ह्या लोकांचं हिरवून टाकलं त्या माणसाला त्या मा केलं हां काय कामाचं आम्हाला काय शेतकरी म्हणून आम्ही शेतकरी स्पष्ट करतो की याचा निषेध करतो हे